नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण सांगितल्याप्रमाणे पुन्हा गव्हामध्ये आलेलो आहे शेतकरी मित्रांनो. सकाळचे आठ वाजलेले आहे. तर हे बघा, आपला ह्या गहू आहे तीनशे तीन श्रीराम सुपर तीनशे तीन. ह्या गव्हाची जी क्वालिटी आहे शेतकरी मित्रांनो, जो कलर आहे बघा, हिरवट काळपट दिसून राहिला आपल्याला. हे बघा ह्या, आणि ह्या इकडे गहू पा कोणता आहे आपला SUGAN सातशे अकरा म्हणजे K D M. दोन्ही गव्हात म्हणजे फरक आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये सारखाच दिसत असेल, जर बारीक निरीक्षण केलं तर दोन्ही गव्हामध्ये फरक आपल्याला दिसून येतो शेतकरी मित्रांनो. हे बघा, दोन्ही गव्हाची ठेवण वेगवेगळी आहे. याची जे पाल आहे शेतकरी मित्रांनो, जाडी आहे आणि मोठी आहे श्रीराम सुपर तीनशे तीनची. हे बघा, आहे हे बघा, हे जे याची पाल जे आहे शेतकरी मित्रांनो मोठी आहे आणि जाडी आहे. आणि इकडंच ह्या वैतनी बघितलं तर सेम जास्त फरक नाही दिसत. कांडीला पण जाडा आहे या श्रीराम सुपर तीनशे तीन. हे बघा, आणि फुटवे सध्यास तीन चार तीन चार फुटवे आपल्याला दिसत येत आहे. कुठे कुठे चार पाच पाच सहा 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 फुटवे झालेले आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे बघा फुटवे बघा हे, आणि याचे फुटवे बघा शेत शेतकरी मित्रांनो. ह्या जो आहे K D M Sugan सातशे अकरा, याचे जे बूड आहे ना शेतकरी मित्रांनो, जाडा आहे. हे बघा, तीनशे तीन पेक्षा श्रीराम सुपर तीनशे तीन पेक्षा याचं बूड जाडा आहे. हे बघा, हाय बारीक निरीक्षण करून बघा, जाडा आहे. हाय, आणि याचं बूड बघा पतला आहे. हां, हाय याचं बूड बघा. असा दोन्ही गव्हाच्या व्हेरायटीमध्ये फरक आहे. तर सुपर जो आहे SUGAN सातशे अकरा ह्या जो गहू आहे शेतकरी मित्रांनो, याला जर गहू निसवायच्या वेळेस म्हणजे पोटरीच्या वेळेस जर दमट वातावरण असलं तर ह्या ग ह्या जो गहू आहे ह्या उंबई लहान टाकतो.
आणि श्रीराम सुपर तीनशे तीनची उंबई आपले पहिलंच वर्ष होय शेतकरी मित्रांनो. तर याचा अजून आपल्याला याची उंबई आपण अजून पाहिलेली नाही आहे. तर बघूया उंबई कशी टाकतो काय टाकतो तर. पण याची आता जन्मताच क्वालिटी तर उत्कृष्ट पद्धतीची दिसत आहे आपल्याला. म्हणजे थोम, याची वाढ, याची पाल चांगल्या क्वालिटीची आहे. ह्या तो आहेच, याला थंडीचीच आवश्यकता आहे. के डी एमला चांगल्या क्वालिटीचा गहू आहे ह्या, पण उतारा पण चांगला देतो. याचे फुटवे जास्त होतात. बघा, दोन्ही गव्हाला सारखेच दिवस झालेले आहे, सारखे एकाच दिवशी पेरलेला आहे आपण, तुम्हाला फरक दिसत असेल. आणि दररोज थंडी पडत आहे, दवबिंदू पडत आहे. आणि अशीच थंडी जर राहिली शेतकरी मित्रांनो गहू निसवेपर्यंत तर निश्चितच उंबई मोठी टाकतात आणि ऐंशीपर्यंत घरं उंबईमध्ये दिसून येतात शेतकरी मित्रांनो. पन्नास साठ सत्तरपर्यंत आपल्याला घर दिसून यायलाच पाहिजे अशी जर थंडी पडली तर. नाहीतर चाळीस पंचेचाळीस पन्नासपर्यंतच उंबई राहते शेतकरी मित्रांनो. जर अशीच थंडी पडली चांगली, जर पोटरीच्या जर थंडी भेटली, चांगले जर थोम केलं तर निश्चितच उंबई आपली मोठी टाकणार आहे दोन्ही गहू. आता मागच्या वर्षी काय झालं होतं शेतकरी मित्रांनो, गहू आठ एकर लावला आणि ऐन टायमावर पोटरी पोकाच्या टायमावर पाणी दिलं मी, पण ऐन दमट वातावरण आलं, उष्णता वातावरणात उष्णता निर्माण झाली, त्या कारणानं उंबई लहान टाकण्यात आली. तर गहू तर झाला शेतकरी मित्रांनो, मला दीडशे क्विंटल गहू झाला आठ एकरात. पण तसंच जर थंडी जास्त असती तर निश्चितच उंबईची वाढ झालेली असती आणि जास्त घरं निर्माण झालेले असते. तेव्हा एका उंबईतनी पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस पन्नास दाणेपर्यंत उंबया होत्या शेतकरी मित्रांनो. जर आपल्याला सत्तर ते ऐंशी घरं पाहिजे असेल तर निश्चितच आपल्या वातावरणावर गहू आहे, आपण काही करू शकत नाही. आपल्या हाती आहे फक्त वेळेवर पाणी देणे, फवारणी करणे आणि त्याची निगा राखणे, बस. पोषक वातावरण असणे हे आपल्या हाती आहे नाही शेतकरी मित्रांनो.
अशा क्वालिटीचा गहू आलेला आहे. असा दोन्ही व्हेरायटीमध्ये फरक आहे. पालीमध्ये काही फरक नाही आहे, पाल दोन्ही याची सारखी आहे. फक्त बुडाले थोडासा SUGAN सातशे अकरा जाडा आहे तीनशे तीनपेक्षा, श्रीराम तीनशे तीनपेक्षा तुम्ही बघितलंच असेल आता. तर उद्याला आपण बघूया तीनशे तीन श्रीराम तीनशे तीन आणि श्रीराम एकशे अकरा ह्या दोन व्हेरायटीमध्ये काय फरक आहे ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथलेच थांबूया शेतकरी मित्रांनो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तर तुम्ही पण कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर SUGAN सातशे अकरा लावला असेल तर सध्या आजच्या घडीले तुमचा गहू कसा आहे नक्की कमेंट करून सांगा. कारण की कोणाकोणाचा गहू यावर्षी अक अवकाळी पाणीने पाणी न देताच निघाला. तर अवकाळी पाण्यामध्ये काय असतं शेतकरी मित्रांनो, नत्र जास्त असतं, थंडगार पाणी असतं जास्त. त्या अवकाळी पाणीमुळे गहू पूर्ण निघून येतो आणि जास्त हिरवा दिसतो आणि थोंबही जास्त करते शेतकरी मित्रांनो. कोण्या कोण्या भागात अशी पोझिशन झाली असेल नक्की नक्की कमेंट करून सांगा, तुमचा गहू असा आलेला आहे का अवकाळी पाण्यामध्ये. हा पण फरक पडतो शेतकरी मित्रांनो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.